ही काळी आई.
धनधान्य देई.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकऱ्यांची यशोगाथा या कार्यक्रमामध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करतो. नेक्सा प्रतिनिधी किशोर ढवळे, शेवगाव व नेवासा एरिया पाहतो. आज आपण आलो आहोत भगूर येथील प्रगतशील शेतकरी उद्धवजी मुरदारे यांच्या ऊस पिकाच्या प्लॉटमध्ये. तर इथं त्यांचा 4 एकर ऊसाचा प्लॉट आहे. यांनी आपल्या कंपनीचे 5-55-15 हे ठिबकद्वारे या 4 एकर क्षेत्राला वापरले होते. तर आपलं प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांची काय प्रतिक्रिया आली ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
नमस्कार, मी ढवळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नेक्सा कंपनीचे 5-55-15 हे औषध वापरले. त्यांनी मला माझ्या ऊसाची ग्रोथसुद्धा बदल झाला आहे आणि ऊसाची जाडी, ऊसाची कांड्याची लांबी आणि ऊसाची साईजमध्ये, उंचीमध्ये सुद्धा फार बदल झालेला आहे. आणि त्यांनी जे नियोजन दिलं आहे त्याप्रमाणे मी सगळा वापर केलेला आहे. पण इथून मागं मी शेतीत जे रेग्युलर जुन्या पद्धतीची शेती होती त्या पद्धतीने करायचो, पण पाहिजे तसे रिझल्ट मिळाले नाही. ऊसाची जाडी हे काय भेटलं नाही आम्हाला. पण यांनी अशी एक सहज असायची, चालता चालता गाठ पडल्याच्या नंतर आम्ही या दुकानातून फर्टिलायझर घेतो, तिथं नेक्सा कंपनी, मी मला काय आहे? तर ते म्हणले की बाबा तुम्ही नेक्सा कंपनीचे औषध आहे ते तुम्ही वापरा आणि याच्यामुळं माझ्या ऊसात बदल झाला आहे. तुम्ही पाहू शकता ही जाडी ही इथून मागं कायमस्वरूपी कमी राहायची. आता मग 10-26-26 युरिया पोटॅश, कधी कधी 10 आपलं दाणेदार युरिया पोटॅश असे वापरले, पण तरी पाहिजे तसे काही ग्रोथ मिळाली नाही, पाहिजे तशी जाडी मिळाली नाही, ॲव्हरेज सुद्धा मिळाली नाही. यावेळेस माझ्या अंदाजाने आम्ही इथून मागं 35 ते 40 टनापर्यंत गेले, यावेळेस कमी कमी 55 ते 60 टनापर्यंत आम्ही जाऊ शकतो. एवढंच सांगून मी शेतकऱ्याला असं सांगतो, नेक्सा कंपनी तुम्ही औषध वापरा आणि ट्रायल घ्या. मी म्हणत नाही तुम्ही लई मोठं वापरा, थोडं एखाद्या एकर ट्रायल घ्या. मला साहेब म्हणले तुम्ही 1 एकरच घ्या, पण मी म्हटलं मला 4 एकरचं द्या, हा एक 4 एकर, बाकीच्याला पण लगेच फरक जाणवला दोन्ही. माझ्याकडे दुसरा एक प्लॉट आहे, त्याच्यात आणि याच्यात लगेच फरक पडला. धन्यवाद.
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची.